सालाबाद प्रमाणे याही वर्षी ahmednagar शहरातील प्रसिद्ध श्रीराम मंदिरात दिनांक आठ एप्रिल ते सोळा एप्रिल पर्यंत श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. श्रीराम मंदिर आणि पंचमुखी महिला भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. ahmednagar शहरातील प्रसिद्ध श्रीराम मंदिरामध्ये आठ एप्रिल ते सोळा एप्रिल पर्यंत श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. उत्सवाचं आयोजन श्रीराम मंदिर आणि पंचमुखी महिला भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले आहे. रोज सकाळी साडेसात ते साडे अकरा पर्यंत श्रीमद ग्रंथराज दासबोधाचे पारायणाचे पाठ केले जातात. दुपारी चार ते साडेपाचच्या दरम्यान महिला भजनी मंडळ कार्यक्रमाची सूत्र सांभाळतात.
घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली वाण्या गवळण. ठुमकत ठुमकत चालली डोल, ठुमकत ठुमकत चालली डोल, वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या तोलान.
सायंकाळी सहा ते सात पर्यंत हबप श्री राधेश्याम कुलकर्णी यांच्या दासबोधावरील प्रवचनाचे आयोजन करण्यात आले आहे. रात्री नऊ ते अकरा पर्यंत पुरुष भजनी मंडळ कार्यक्रमाचे सूत्र सांभाळतात. श्री रामनवमी उत्सवानिमित्त अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
त्याच्या भजनामध्ये आपलं ना मन गुंतवलं तर मग मात्र ती वासना आणि ती माया आपल्याला का कुठल्याही प्रकारचा त्रास असा देणार नाही. किंबहुना आपल्याला हा भवसागर तरून जाता येईल एवढी शक्ती त्या नामात आहे. म्हणून समर्थांनी ते ओळखलं आणि त्यांनी काय केलं, सहजच उपदेश केलेला आहे सगळ्यांना. सहजच काय करा तर तुम्ही मन माझ्या ठिकाणी द्या. आणि मनाला उपदेश केलेले, मना सज्जना भक्ती पंथी जा, मना वासना दुष्ट कामा नाही रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, नाही का, असे अनेक प्रकारचे उपदेश मनाच्या श्लोकामध्ये केलेले आहे. आणि समर्थांचे शिष्य जे होते तर अनेक प्रकारचे शिष्य होते, काही अशिक्षित होते, काही सुशिक्षित होते, काही ज्ञानी होते, काही अज्ञानी होते. अशा या शिष्यांमध्ये समर्थांच्या दत्तू न्हावी, धोंडीबा धनगर, वली महमद अशा अनेक प्रकारचे शिष्य होते.
शुक्रवारी दिनांक पंधरा एप्रिल रोजी हबप श्री सुभाष महाराज वाघुले रतन गावकर यांचे श्री राम जन्मावर कीर्तन सकाळी दहा वाजता होईल. श्री रामनवमी उत्सवाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सोळा तारखेला दुपारी बारा वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तरी सर्व भाविकांनी वरील पारायण, प्रवचन, भजन आणि सर्व कार्यक्रमात सहभागी होऊन लाभ घ्यावा अशी नम्र विनंती कार्यक्रमाचे व्यवस्थापक यांनी केली आहे. Bureau report, Jeevan news, महानगराची लाईफलाईन, ahmednagar.